Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे शनिवार, सॅटर्डे, त्याच्यामुळे जरा निवांत आहे. आज काय मला लेकीकडे जायचं नाही. जाईन मी दुपारी उशिरा जाईन थोडं, म्हणजे रोज कसं नऊच्या आत नऊपर्यंत साडेनऊपर्यंत जास्तीत जास्त मी जात असते, पण आज कसं थोडं लेट लेट गेलं तर चालेल, कारण का विरांशला काल डोस दिलेला आहे, दोन्ही मांड्यामध्ये त्याला इंजेक्शन दिलेले आहेत, त्याच्यामुळे आज जरा तो मऊ झालेला आहे आणि पाय पण त्याचे मांड्या जड झाले, त्याच्यामुळे म्हटलं चला एक चक्कर दुपारी मारावी, आता नाही. आणि सगळं आता आवरलेलं आहे घरातलं, हे बघू शकता <coughs> सगळं इथलं तिथं आवरलेलं आहे. किचन पण बघा. आज आज काही हे डबा नेणार नाही म्हणतात, तर आज आहे बघा या तव्यावरनं तुम्ही ओळखालच, डोसा डोसे उत्तप्पा आणि चटणी करून ठेवली. इकडे इकडे बघा कांदा चिरून ठेवलेला आहे, यांना एक उत्तप्पा डोसा पण करावा. काल रात्री येतानाच यांनी पीठ आणलं मिस्टरांनी, डोशाचं पीठ, आणि इकडे चटणी करून ठेवली आहे हे बघा. त्याच्यामुळे माझं का काम आज हलकं झालेलं आहे. थंडी तर खूप सुटलेली आहे, सगळेजण काळजी आपापली काळजी घ्या, थंडी खूप आहे, स्वतःची काळजी घ्यावी सगळ्यांनी. इकडचंही सगळं आवरलेलं आहे. आणि हे गेले तोपर्यंत म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे येतील आंघोळीवरनं, तोपर्यंत तवा तापायला ठेवूया. हा तवा कसा तापला तरच, हा बिडाचा तवा आहे, जाड आहे खूप, त्याला आधी तापवावं लागतं. आता हे चालू करते मी. हे आता मी करणार आहे, हे बघा इथं करते डोसा. तवा तापायला पुन्हा मगाशीच तापायला ठेवला होता, तापला होता, पुन्हा बंद केला, आता पुन्हा चालू केलं.
हे अशा प्रकारे डोसा टाकलेला आहे मी तव्यावर. चला रेडी झाले की तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तर कांदा चिरून ठेवल्यामुळे उत्तप्पा केला, एक एक डोसा केला होता, ते उत्तप्पा करते. चटणी डिशमध्ये घेते, बटर वरनं बटर लावते आता. हे बघा असं झालेलं आहे तयार. झालं का तुमचं? चला देते. हे बघा अशा प्रकारे याच्यावर टाकले बटर. चला इथं ठेवते. यांचं रील काढणं चालू आहे तोपर्यंत.
हिंगोलीच्या औंढा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन वर्षांपूर्वी.
चला तर दुसरं, आज दत्त जयंती आहे, शनिवार आहे. आत्ता पाहिलं मी दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मित्रमैत्रिणींनो. आज पौर्णिमा आहे, पण दुपारी किती साय
तुझं कुठे आहे?
घेते ना, थांबा एक टाकली, थांबा एवढं होऊ दे. रील काढणं चालू आहे. नाश्ता केला.
ठीक आहे. थांब इकडे.
काय हो, थांबा दोन मिनटं. मित्रमैत्रिणींनो, चला आता म्हणजे सगळी कामं झालेली आहेत आणि आता मी जाते विरांशकडे. चला तर मग आता माझी सगळी कामं झालेली आहेत. मी आता घेते माझी बॅग. सगळं आवरून झालेलं आहे. उलट सॅटर्डे संडे ना एक्स्ट्रा कामं असतात. आपण जे इतर रोज करत नाही ना, पटपट गडबडीमध्ये आपण ठेवतो कामं, पण सॅटर्डे संडे एक्स्ट्रा कामं फार असतात. आता इकडचं लाईट ते बंद केलेलं आहे. चला आता विरांशला मी काय केलं आहे, छोटासा डोसा चटणी घेऊन घेऊन चालली आहे. चला सगळं व्यवस्थित, <laughs> दारबीर बंद आहे का ते बघावं लागतं. चला तर मग बघा मी विरांशला घरी आणलं आहे. बघा मी विरांशकडे गेले होते थोड्या वेळापूर्वी आणि विरांशला आणलं मी घरी. हे बघा कसं खेळतो विरांश. हाय कर म्हणून, हाय कर, हाय कर, हात कर, हात कर, हाय.
<laughs> कशी बडबड करतोय, कसं खेळतोय बघू. ताप आहे का बघू बाई म्हणू शनूला ताप आला का बघू, बघू बरं, बघू बरं इकडे ये. बघा कसं नाटकं करतोय, इतकं नाटकं करतोय. हे बघा, हे बघा. हा डिश पाहिजे का तुला? बरं डिश पडेल ना ना पायावर पडेल. आता विरांशला मी लावले नूडल्स केली होती, नूडल नूडल्स खाल्ले विरांशने होते. हे बघा इकडं असे नूडल्स केले होते, त्याला खायला दिले. आता पुन्हा इडली लावली इकडे, म्हणजे पोट भरलं का नाही. आणि आमच्या इथं इकडे विराली मस्ती. कोणाला तर वाटेल का बघा बरं, ह्याच्या दोन्ही पायाला मांडीला टुचू केले, इंजेक्शन केले. काय केले सोनू तुला? टुचू केले ना डॉक्टरनी? डॉक्टर काकांनी काय केलं तुला? काय केलं आहे सांग बरं. टुचू केले, टुचू पिलूला. मी घरी गेले होते विरांशच्या मुलीच्या लेकीच्या. मला हे म्हटले, अगं आज तर इथे दोघांना सुट्टी, आज ते दोघांना सोड, एकटं सारखं सारखं काय जाती. म्हणून मी काय केलं, विरांशला इकडे घेऊन आली. काय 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 म्हणतो म्हणून बघा कसे खेळत. अगो बाई, ते बघा, ते बघा, ते बघा, डॉरेमॉन. <laughs> काय म्हणू? हां, डॉरेमॉन. हां, आणि तुझं नाव काय सांग ना. विरांश सांग ना. विरांश विनायक. पुढं काय सोना? कोलपेक. <laughs> आणि आणि मम्माचं नाव काय? रसिका. <laughs> आ तुझं नाव काय सांग? तुझं नाव काय का म्हणू? आजीला येतच नाही नाव सांग ना तुझं नाव काय आहे? विरांश आहे का? अगो बाई. आणि डॅडाचं नाव काय ग? डॅडाचं नाव काय ग? डॅडाचं नाव विसरले की आजी. काय ग, काय ग सांग ना, काय ग? आठव तू, आठव तू, आठव काय डॅडाचं नाव काय आहे? हां नाही हे विरांश. पुढे काय, पुढे काय? कोलपे. ते शेवटी झालं. मधी डॅडाचं नाव काय? विनायक. काय आहे? सगळं बोलता येतं आहे, एवढंसंच आहे पण सगळं बोलता येतं. तर मी नूडल्स करून त्याला खायला घातले. आता त्याचं तीन वाजता झोपायचं टायमिंग आहे. रोज एकला झोपतो, पण आज कसं झालं आहे, सकाळी दहा वाजता झोपून पुन्हा साडे अकरापर्यंत उठलेला आहे. त्याच्यामुळे तो आता मध्ये त्याला दोन तीन तास गॅप लागेल लागतोच आहे, लगेच काही झोपणार नाही मग. म्हणून आता तीन वाजेपर्यंत झोपेल तो. वाजले तर आता पावणे तीन दुपारचे. इडली झालेली आहे, इडली काढते. ए मनोआ, आता हे बघा, त्यासाठी दोनच इडल्या केल्यात. आणि इडली काढते आणि त्याला खायला देते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.